सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जाणारं धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित वेळूकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. दुसऱ्याचे जवळजवळ बारा फेरे झाले, आदतचे चोवीस फेरे झाले, सहा सेमीचे फेरे झाले आणि एक फायनलचा फेरा आता पळून आला आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. भव्य आणि दिव्य असं छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित वेळूकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, कुमारी श्रीषा बंटी सेठ गाडे पाटील हरिश्चंद्री या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. आबास श्रीमकर रांजे, अभिषेक कोंडे, संग्रामभैया कापसे माळवाडी यांचा डमरू पळाला आणि त्यांच्यासोबत मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, स्वप्नील सेठ धुरकर आणि मोन्याभाऊ जगदाळे गराडेकरांचा महिब्या पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वेळूकरांचं मैदान आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न कुणाल सेठ इंगळे नरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. कुणाल सेठ इंगळे नरेगावकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार आदत किंग छोटा नकऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत दामन ग्रुप जांभूळवाडीकरांचा सरदार पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली. धर्मवीर संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य वेळूकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी चिचा ड्रायव्हर वेळू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. मुद्रा स्वप्नील पांगारे वेळू, कार्तिक महेंद्र मोकर धनकवडीकरांचा महाराष्ट्र चॅम्पियन पुष्पा पळाला आणि त्यांच्यासोबत प्रिन्स फॅन्स क्लब ढवळकरांचा प्रिन्स पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली. धर्मवीर संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वेळूकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न वकील निशान ग्रुप गुजरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. वकील निशान ग्रुप गुजरवाडीकरांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह शनी पळाला आणि त्यांच्यासोबत यमाई माता प्रसन्न बापूशेठ लिंबोरे शिवरीकरांचा यंदाच्या मैदानातील सुद्धा फायनलचा मानकरी वेळूकरांच्या मैदानातील फायनलचा मानकरी शंभू पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वेळूकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. तुळजाभवानी प्रसन्न किरणअण्णा सुनीलांना साखरवाडीकरांचा भारत पळाला आणि त्यांच्यासोबत वीरकरांचा कन्हैया पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न शिवरे रायगाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. मालकाचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. मालकाने कत्तलखान्यामध्ये जाणाऱ्या गायी असतील, वासरं असतील, त्यांना वाचवण्याचं काम केलं आणि त्यांचाच आशीर्वाद मालकाच्या पाठीमागं आणि बैलांना लाभला. सुंदर गाडी पळाली. द्वारकाधीश गोशाळा फुरसुंगीकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बाळासाहेब रामभाऊ मोडक वडकीकरांचा मथुर. सुंदर गाडी पळाली. हरण्या आणि मथुरची गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं पुन्हा एकदा वेळू ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.